जळगाव येथील तरसोद नवीन असोदा बायपास येथे शिव महापुराण कल्याण संदर्भात आज सरदार वल्लभभाई पटेल कुदंकेश्वर शिव महापुराण कथा समितीची बैठक आज संपन्न झाली. या कार्यक्रमाप्रसंगी जळगाव शहराचे आमदार राजू मामा भोळे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीप्रसंगी राजू मामा भोळे, ममता माळी, सुरेश महाजन, अमोल चौधरी, नागराज माळी, महाजन ताई, मंगेश सोनार, कथा आयोजन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होती.
माननीय राजमामा यांचं स्वागत त्यांनी पुष्प देऊन, पुष्पगुच्छ देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सतत आपले मामांचे थाप, आपल्या मामांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत आणि म्हणूनच आपण एवढा मोठा कार्यक्रमाचं धाडस आपल्या जळगाव नगरीमध्ये आपण केलेलं आहे. आणि म्हणून खरोखर मामांचं किती मोठं योगदान आहे हे आपण
चारचा वेळ झाला, 5ला एवढं पहिले भेटून जाऊ. चला, आदरणीय ताई, सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले सर्व बंधू भगिनी मित्रांनो, मला वाटतं की आपण आता सर्व परिवार म्हणून एकत्र आलेलो आहे, बरोबर आहे? मी आमदार फक्त नावाला आहे, पण आपल्याला सर्व मिळून एक साथ बरोबर काम करायचं आहे आणि धर्मकार्यामध्ये कोणी छोटा मोठा नसतो, बरोबर आहे? जसं श्रीकृष्ण भगवानी गोवर्धन एका बोटावरती उचलला, त्याला किती लोकांनी काठ्या लावल्या कोणीच पाहिलं नाही. तसं मला वाटतं हे कार्य आपल्याला सर्वांना प्रत्येकाचं एक बोट लावणं गरजेचं आहे. आणि आपण सर्व मिळून आता आपण इतके अजून काही लोकांना कसं जोडता येईल, जी जी सेवा ज्याला वाटत असेल, म्हणजे कोणी म्हटलं बुवा मी साफसफाईची सेवा देईल तरी आपल्याला जोडायचं आहे. असं नाही की बा कोणी पैसेच दिले पाहिजे असं नाही. कोणाला वाटतं बुवा मी फुल भांडारची सेवा देईल, त्यांनी फुल भांडारची सेवा द्यावी. कोणाला वाटतं बुवा मी अन्नदानासाठी हे देईल, ते त्यांनी ते द्यावं. आणि मला वाटतं हे आपले सार्वजनिक काम आहे, धार्मिक काम आहे याच्यासाठी. आणि हे खरं आपण स्वतःला भाग्यवान समजू की ही सेवा आता आपल्या नशिबात आलेली आणि याच्यातून मला वाटतं जे तन मन धनाने ज्याला शक्य असेल ते करण्याचा प्रयत्न करू. बऱ्याच वेळेला अडचणी निर्माण होतील, आकडे मोठे येतील, एवढा पैसा करायचा, पण मला वाटतं आपण सर्वांनी ठरवलं करायचं आहे तर आपण 100% करू. ज्याच्या ज्या पद्धतीने असेल त्या त्या पद्धतीने करू. आणि माझा तर एवढा 30 वर्षाचा कधीच थांबलं नाही आतापर्यंत. एकदा जर सुरू झालं तर ते पूर्ण होऊनच जातं. थांबत नाही. मग कोणी कोणत्या वेगवेगळ्या स्वरूपात मदत करतो, कोणी करेल मदत, आपल्याला जे आहे ते त्या पद्धतीने आपण करू. पण आता पॉझिटिव्ह थिंकिंगने आपले सर्व विचार झाले पाहिजे. नाही तर बऱ्याच वेळेला काय होतं, आम्ही निगेटिव्ह करतो, अरे कोणी आला नाही, मग त्यांनी तर फोन उचलला नाही, तो तर नाही म्हणतो, मग मामा तर उशिरा झाले, मग मामा मिटिंगला आले, तो काही शिवपुराण अशातला भाग नाही किंवा कोणी नाही आलं म्हणून थांबून जाणार असं बी नाही. है उसके साथ नाही उसके बिना, बस एक ध्येय लक्षात ठेवायचं, आला त्याच्याबरोबर नाही आला.
म्हणून आपण बोटावर मोजण्याइतकी आज रोजी इथं जमलेलो आहोत. आज जळगावमध्ये मामांच्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 5 लाख लोकसंख्या आहे. शिवकृपाच लपलेली आहे.
काही काय वेळेला गर्दीपेक्षा दर्दी लोक लागतात.
प्रामाणिक सांगतो की बघा काय असतं, आपण मी परत सांगतो, सनातन धर्म आहे बरं का. हे जे मला जे तिसऱ्यांदा आमदार झालो ना तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, हे मी कधी अपेक्षितही नाही केलं होतं. म्हणजे मला माझ्या अपेक्षेपेक्षा खूप जळगावकरांनी प्रेम दिलेलं आहे आणि परमेश्वराने दिलं, पक्षाने दिलेलं आहे. त्याच्यामुळे हे ताईच्या ठीक आहे भावना आहे, दादांनी सांगितल्या, पण मला वाटतं मी आहे त्याच्यात हॅपी आहे. आणि वारकरी संप्रदायाला आपण मानतो, वारकरी संप्रदाय काय म्हणतो, आहे त्याच्यात समाधान माना. ऐकून घ्या, आपल्या सनातनमध्ये जे शिकवलेलं जी परिस्थिती आहे ना त्याच्यात तुम्ही समाधान मानलं पाहिजे. ठीक आहे, माणसाने पळलं पाहिजे, पण म्हणजे आपल्याकडं स्वार्थ प्रत्येकाला आहे, पण काय आहे, जास्त लोभ नको की दुसऱ्याच्या ताटावरचंही मला मिळालं पाहिजे, हा लोभ झाला. स्वार्थ काय, माझ्या पानावर तर मला मिळालं आहे, माझा स्वार्थ आहे. आणि प्रत्येक माणसाला स्वार्थ असतं, पण लोभ नको, कारण लोभ माणसाला वेगळ्या मार्गाकडे घेऊन जातो. लोभामुळे माणसाचे आयुष्य उद्ध्वस्त झालेले आहे. मग संसारातही झाले, धर्मामध्ये झाले, राजकारणात झाले. त्याच्यामुळे लोभ नको आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने खूप मी हॅपी आहे. मला वाटतं बघा, ज्याच्या नशिबात असेल त्याला भेटल्याशिवाय राहत नाही. तुम्ही श्रीकृष्णाचं एक वाक्य लगा, श्रीकृष्ण असं म्हणता की मी ह्या दुनियाचा विधाता आहे, बरोबर आहे, पण काही गोष्टी विधी बरोबर आहे. माझ्यावरती मी रुक्मणीचं झालो आणि मीरा माझ्यावरती प्रेम करत होती, मी राधावरती करत होतो आणि झाला मी रुक्मणीचा. म्हणजे काही गोष्टी विधिलिखित असतात, तुम्ही ठरवून होत नाही. मी जरी विधिताचं लिखा ठरलं तर होतो, पण मी सुद्धा माझं कर्म बदलवू शकलो नाही. त्याच्यामुळे आहे त्याच्यात आपण समाधान मानू. आपलं कार्य देवाचं कार्य आहे, याला सर्व हातभार लावू. मला वाटतं मी परत सांगतो, आमदार हे माझं पद आहे, पण मी ते आपल्यासारखाच एक सेवेकरी म्हणून जुडलेलो आहे. आमदार पदाचा जे जे आपल्या धर्मासाठी उपयोग करू शकतो, आपल्यासारखा एक शिवभक्त आहे आणि धर्म व्यासपीठावर कोणी छोटा मोठा नाही आहे, एक प्लॅटफॉर्म आहे मी करणार. त्याच्यामुळे आपण सर्व सारखे. म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की काही ठिकाणी एकत्र येणं काय गरजेचं असतं. जसं एक आपण ताई सांगितलं, सत्संगात जातात आणि 4-5 मित्र असतात त्या की बा हा मोठा तो मोठा वाद होतो त्यांचा, आणि त्याच्या गुरुकडे जातात की बा आमच्या 5 पैकी मोठा कोण. मग ते गुरु म्हणता एका वाटीत रसगुल्ला घेऊन या, आणि एक वाटीत रसगुल्ला घेऊन येतात आणि जो एका बोटाने उचलेल तो मोठा, बरोबर. तुम्ही बी घरी प्रयत्न का एका बोटाने रसगुल्ला उचलला जातो का, आणि ते रसगुल्ला प्रत्येक पाचही प्रयत्न करतात, मग ते पाचही बोटाने रसगुल्ला उचलला गेला. तसं धर्मकार्यात हे पाचही बोटं एकत्र आल्याशिवाय मोठं कोणीच होत नाही. म्हणून आपल्या सर्वांना एकत्र येऊन काम करायचं आहे, कोणी छोटा मोठा नाही. आपल्याला जी जबाबदारी ती प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त लोकं जोडण्याचा प्रयत्न करा की जास्त लोक आपल्याला महिला मंडळ असतील, हे काही NGO असतील, ज्या ज्या लोकांना सेवा असेल, आवड असेल, त्याच्यात मला वाटतं आपण जबाबदारी करा. त्याच्यामध्ये रिटायर अधिकारी असेल, जसं साहेब जोडलेले, काही रिटायर पोलीस असतील, MSCBवाले रिटायर असतील, की त्यांचा काय आपल्याला उपयोग होऊ शकतो. जसं MSCBचे रिटायर अधिकारी असले, ते जर जोडले तर आपल्याला MSCBची सामान्य जबाबदारी कमी होऊ शकते, की इथला काय काय लोड आहे बा, कसा करायचा.
STचे कोणी रिटायर असतील तर आपल्याला बस सेवाचे उपयोग करायचा आहे, त्याच्यासाठी ते नियोजनाला आपल्याला उपयोगी पडतील. अशा पद्धतीने जे कसे लोक जोडता येतील.
संपर्क आलेला आहे तसं मामांशी, कारण माझा निरोप समारंभच मामांनी केलेला आहे. म्हणजे मामांना आठवण सुद्धा की माझा निरोप समारंभ मामा तुम्ही होते आणि माझा सत्कार तुम्ही केलेला आहे. काही फक्त 1-2 मिनटं मी ऑफिसला गेलो तर मामा तुम्हाला संध्याकाळी माझ्याकडे यायचं आहे आणि मामा तात्काळ त्याच वेळेत ठरल्या वेळेतच बरोबर त्या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि मामांनी माझा त्यावेळेस सेवानिवृत्तीचा सत्कार केला होता. तर असे आपले शिल्पकार, जळगाव नगरीचे शिल्पकार आणि आपले सर्वांचे आवडते हवेसे वाटणारे.
खरंच जळगाव शहर खूप भाग्यवान आहे की आपल्याला असे आमदार मिळालेले आहेत जे आपल्यामध्ये सर्वसामान्यांमध्ये येऊन बसतात. तर हे आमचं भाग्य आहे जळगावकरांचं, जळगाव सुवर्णनगरीचं, की असे आमदार आपल्या जळगाव जिल्ह्याला लाभलेले आहेत. आणि आम्ही एकच, मी स्वतः आणि आपण आता इथे जमलेलो सर्व शिवभक्त, आपण सर्व मिळून महादेवांचरणी एकच प्रार्थना रुजू करायची आहे. माझी इच्छा होती यावेळेस मामांना जळगाव शहराकडनं मंत्रिपद मिळावं, तर ती इच्छा देवादिदेव महादेवांनी अपूर्ण ठेवलेली आहे. परंतु या 2 महिन्याच्या कालखंडानंतर जळगाव शहराचं नाव आपल्या सर्वांना मिळून मामांच्या सोबत आपण सर्वजण उभे राहून आपल्याला जळगाव नगरीचं नाव आस्था चॅनलच्या माध्यमातून विश्वामध्ये पूर्णपणे चांगल्या रीतीने पोहोचवायचं आहे. मोदी साहेबांनी स्वतःहून म्हटलं पाहिजे की आता राजू मामांना आपल्याला मंत्रिपद द्यायचं आहे.
कन्फर्म मामा, कन्फर्म आहे ते, बरोबर आहे.
स्वतः की आता राजूमामा भोळे यांना सुद्धा आपण एक मंत्रिपद देऊया. जर ते इतका मोठा कार्यक्रम जळगाव सुवर्णनगरीत होणार आहे, ज्या शिवमहापुराण कथेला परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा गुरुदेव जेव्हा व्यासपीठावर मंचासीन होतील त्यावेळेस जेव्हा जी लोकसंख्या असेल, रोजचे येणारे शिवभक्त, रोज येणारे 10 ते 15 लाख शिवभक्त सकाळ आणि संध्याकाळ तिथं भोजन ग्रहण करणार आहेत. जवळजवळ शेवटच्या दिवशी 25 लाख शिवभक्त जळगाव जिल्ह्यात येण्याची शक्यता आहे. जर असा रेकॉर्ड ब्रेक मामा आमदार असताना जर जळगाव जिल्ह्यात होणार आहे तर स्वतः मोदी साहेब सुद्धा त्या गोष्टीसाठी विचारात पडतील आणि सांगतील की आता आपल्याला मामांना मंत्रिपद द्यावंच लागेल. तर हा कार्यक्रम फक्त मामांच्या मार्गदर्शनातून आणि त्यांच्या निगराणीखाली पार पडावा. देवादिदेव महादेव मामांना अजून उदंड आयुष्य आरोग्य देवो आणि जळगाव सुवर्णनगरी खरंच सुवर्णनगरीसारखी अजून सुवर्णमय हो, हाच आपल्या सर्वांचा अट्टहास. मामांकडे मी आपल्या सर्वांकडनं ही विनंती करते की तुम्हाला सर्वांना, आपल्याला सर्वांना मिळून मामांना सुद्धा एक